झालेला आहे असं दिसतंय. याचं कारण म्हणजे भाजपचे जे बरेचसे इथले कार्यकर्ते होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आपल्याबरोबर काही भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांनाच विचारूयात. काय तुमची भूमिका आहे? काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना झाला, जेव्हा की प्रत्यक्षात तुमचं म्हणणं होतं की कार्यक्रमामध्ये एका वक्त्याला आमचा आक्षेप आहे.
खरंय, कार्यक्रमाबद्दल आमचा आक्षेप कधीही नव्हता. कार्यक्रमाला गालबोट लावायचं कारणच नाहीये. पण निखिल वागळे हा माणूस असा आहे ज्याने एवढ्या मोठ्या आपल्याला सगळ्यांच्या लाडक्या पंतप्रधानांबद्दल असं आक्षेपार्ह वक्तव्य केलं, आमच्या अडवाणी सारख्या श्रद्धेय नेत्यांबद्दल बोललं, हे फार चुकीचं आहे. या निखिल वागळेची काय लायकी आहे मी विचारते तुम्हाला सगळ्यांना. आणि खरंच सगळ्यांना प्रश्न पडावा की एकाही न्यूज चॅनलवर जर का त्याला कोणी घेत नसेल तर त्याची पात्रता काय?
मला सांगा की ते येऊन भाषण करणार होते, कायदेशीर मार्गाने तुम्ही तक्रार दाखल केलेली होती, असं असताना सुद्धा इथे आंदोलन, घोषणाबाजी या सगळ्या गोष्टी कशासाठी?
कारण आम्हाला असं जाणवतंय अजूनही की निखिल वागळे एवढी तक्रार करून सुद्धा आयोजकांनी जर का त्यांना इथे बोलावलं असेल तर आमचा आक्षेपच असणार आहे आणि आम्ही त्यांना थोपवून ठेवणार आहोत तिथे. आम्ही त्यांना कार्यक्रम करू देणार नाही.
कार्यक्रम करू देणार नाही अशी भूमिका अजूनही आहे. काय म्हणणं आहे? एक म्हणजे एकीकडे हे सगळं आंदोलनाची भूमिका तुम्ही घेतलेली होती, आता ताब्यात घेण्यात आलं, पण या सगळ्या चित्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असंच हे सगळं आंदोलन मग झालं.
हे असं आंदोलन नेहमी महायुती करते. यांचा कायमस्वरूपी विरोध हा नरेंद्रजी मोदींना आहे. जिथे नरेंद्र मोदीजींचा विरोध होता हे स्वतः तिथे TRP घ्यायला येतात. यांचा व्यक्तिगत कुठला अजेंडा नाही, यांच्याकडे कुठली पॉलिसी नाही आहे, फ्युचर प्लॅन नाही आहे. यांचा जो एकच प्लॅन आहे, माननीय सगळ्यांचे लोकप्रिय नेता नरेंद्र मोदीजींना हरवणारे किंवा त्यांच्या विरोध उभं राहणाऱ्यांच्या तिथे जाऊन फक्त TRP घेतात. यांचं व्यक्तिगत काहीच पॉलिसी नाही आहे.
व्यक्तिगत पॉलिसी नाही असं म्हणणं आहे. आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे सुद्धा नेते आहेत. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, महायुतीचे जे नेते आहेत, ते सगळे असं म्हणतायत की तुम्ही फक्त मोदींना विरोध करायला इथे येत आहे आणि वागळेंना इथे भाषण करू देणार नाही अशी भूमिका अजूनही त्यांनी घेतलेली बघायला मिळते आहे. तुम्ही इतका वेळ आंदोलन करत होता, तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डिटेन केलेलं, ताब्यात घेतलेलं आहे, पण एकीकडे तक्रार दाखल झाली, कायदेशीर प्रक्रिया झालेली होती, असं असतानाही हा गोंधळ.
प्राची, तुम्ही एक समजून घ्या.